नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी स्वामींचे जे माहिती आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती मी आपणासमोर मांडत असते. आता केंद्रामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे दिंडोरी प्रणित जे केंद्र आहे त्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण चालू आहे. गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू आहे. तर काय होतं की गुरुचरित्र पारायण जर आपण केलं, या गुरुचरित्र पारायणातील जे अध्याय आहे त्या प्रत्येक अध्यायातून आपल्याला कोणती फलश्रुती मिळते हे मी आपणास आज सांगणार आहे. तर गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा खूप फलदायक आहे. गुरुचरित्रातील पहिला अध्याय हा आपल्याला नित्य गुरुचं चिंतन करण्यास प्रेरित करतो. त्याने संपूर्ण जीवन काय होते तर गुरुमय होते. त्याचप्रमाणे अध्याय दुसरा जो आहे तो आहे कली बाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. गुरुचरित्रातील दुसऱ्या अध्यायाच्या पठणाने आपल्या सर्व बाधा रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसरा जो आहे तो गुरुकोपाचे शमन होते आणि आपल्या व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा जो आहे तो स्त्री छलनाचा दोष जो आहे तो नाहीसा होतो आणि स्वरक्षण काय होतं तर या अध्यायाच्या पठणाने होत असतं. अध्याय पाचवा जो आहे त्याने शारीरिक व्यंगे नष्ट होतात आणि आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होत असते. अध्याय सहावा जो आहे जो आपल्यावर दैवी कोप होतो तो आपणास नष्ट होतो आणि आपल्याला काय होते तर विद्या प्राप्ती होत असते. अध्याय सातवा जो आहे तो पंचमहापापादी सर्व पातके आपल्या जीवनातील नष्ट करण्यास मदत करतात. त्याचप्रमाणे अध्याय आठवा जो आहे तो बुद्धी मांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होतात. अध्याय नववा आहे तो सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा जो आहे तो आपण केलेले जे नवस आहेत, आपल्या ज्या इच्छा आहेत त्या फळाला येतात आणि आपल्यावर जर कुठल्याही चोरीचा आळ असेल तर तो काय होतो तर दूर होतो. अध्याय 11वा जो आहे तो आपल्यातील जे वांच दोष आहेत ते दूर करण्यास मदत होते. अध्याय 12वा जो आहे ते संकटे, दैन्य, दारिद्र्य याचे निवारण करण्यास मदत करते. अध्याय 13वा जो आहे तर सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी ज्या आहेत, पोटाचे जे आजार आहेत ते आपले काय होतात तर दूर होतात. अध्याय चौथा जो आहे तो प्राणघातक जे गंडांतर आहे त्यापासून आपलं काय होतं तर स्वरक्षण होतं. अध्याय 15वा जो आहे याने काय होतं तर आपल्या तीर्थयात्रा ज्या आपण करतो यामध्ये आपल्याला काय होते तर सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा जो आहे तर आपण जी लोकांची निंदा करतो, लोकांच्या ज्या गोष्टी आपण बोलत असतो याचा जो दोष लागलेला असतो, दुसऱ्याचा अपमान केल्याचा जो दोष लागलेला असतो तो काय होतो या अध्यायाच्या पठणाने दूर होत असतो.
त्याचप्रमाणे अध्याय 17वा याने काय होतं तर आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होऊन गुरुकृपा आपल्यावर लाभली जाते. अध्याय 18वा याने काय होतं तर संपत्तीचा लाभ होतो आणि आपल्या आयुष्यातील जे दारिद्र्य आहे ते नाहीसे होते. अध्याय 19वा, अध्याय 19वा याच्या पठणाने आपली भाग्यवृद्धी होते, सद्गुरूचा लाभ होतो आणि त्रिस्थळी आपल्याला पुण्य लाभते. अध्याय 20वा, अध्याय 20व्याचे पठण केल्याने आपल्याला काय होते तर गुरु स्मरण करुणी मनी पूजा करो व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध पहिरीला, म्हणजे आपल्यावर गुरुकृपा होते. अध्याय 21वा पठण केल्याने आपल्याला जे मृत्यूचं भय आहे, जे मृत्यूची आपल्याला भीती आहे त्यापासून आपली काय होते तर मुक्तता होते. त्याचप्रमाणे अध्याय 22वा जो आहे, जे आपल्याला वांझपण असते ते दूर होते आणि जी बाळंतीण असते त्या बाळंतीण बाईला जो जो दुधाचा जर काही अडचण असेल तर ती काय होते तर दूर होते. अध्याय 13वा जो आहे तर आपल्याला जर काही बाहेरची बाधा असेल, पिशाच्च बाधा असेल ती काय होते तर नष्ट होते. अध्याय 24वा जो आहे त्याने काय होतं तर आपल्या मनामध्ये जो भ्रम निर्माण असतो, जी वैचारिक भावना असतात त्यातील गोंधळ दूर होऊन काय होते तर मनशांती लाभते. अध्याय 25वा जो आहे तो आपण ज्या लोकांच्या संपर्कामध्ये असतो तर त्यामध्ये काही चांगले असतात, काही वाईट असतात. अशा अपात्र लोकांच्या संपर्कात आपल्यावर त्यांचे जे दुष्परिणाम होतात ते आपल्यावरून टळतात. अध्याय 26वा जो आहे त्याने काय होतं तर शत्रू आपल्याला शरण येतो. <clears throat> अध्याय 27वा जो आहे की आपल्यामध्ये जो काही गोष्टींचा गर्व निर्माण होतो, बघा तुम्ही प्रत्येकाला गर्व असतो की कोणाला सुंदर दिसण्याचा, <clears throat> कोणाला पैशाचा, हा सर्व जो गर्व आहे तो नष्ट होऊन काय होते तर चित्त जे आहे ते शुद्ध होते आणि विद्वानांचा छळ करण्याचा जो दोष आपल्याला लागलेला असतो तो काय होतो तो टाळला जातो. त्याचप्रमाणे अध्याय 28वा जो आहे त्याने वाईट कर्माचे दोष दूर होतात आणि आपल्याला सन्मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे अध्याय 29 जो आपला स्त्री छलदोष आहे, जी वासना आपल्या मनामध्ये आहे त्या वासनेमुळे जो आपल्याला दोष लागलेला असतो तो काय होतो या 29व्या अध्यायाच्या पठणाने दूर होत असतो. अध्याय 31वा, या 31व्या अध्यायाचे जर आपण पठण केले तर आपल्या पतीवर येणारे विघ्न जे आहेत ते काय होतात तर टळले जातात. त्याचप्रमाणे अध्याय 32वा वैधव्याचे दुःख जे आहे ते आपल्यावरून काय होते तर टळले जाते. त्याचप्रमाणे अध्याय 33. याने काय होतो तर वचनभंग, व्याभिचार याचे जे दोष लागलेले असतात आपल्याला ते काय होतात तर दूर होऊन आपल्याला सद्गती लाभते. अध्याय 34वा. याने काय होते तर आपल्या प्राणसंकटाचे निवारण होऊन आपल्याला दीर्घायुष्य लाभते. अध्याय 35वा. हरवलेले, नष्ट झालेले किंवा पुन्हा प्राप्त होते ते लुटलेले, चोरी गेलेले जे काय आहेत ते सर्व धन असो किंवा मग नातेसंबंध जे दूर गेलेले ते आपल्याला पुन्हा मिळून जातात. अध्याय 36वा. चुकीच्या ज्या समजुती आपल्या मनामध्ये बसतात आणि काही गैरसमज होतात हे सर्व जाऊन आपलं अंतःकरण काय होतं तर शुद्ध होतं. अध्याय 37वा. मूळ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती आपल्याला या अध्यायाच्या पठणाने होत असते. अध्याय 38वा. जे निंदा करणारे आहेत, जे आपल्याला नावं ठेवतात ते आपल्याला काय होतं तर शरण येतात आणि जी आपली अन्नपूर्णा माता आहे ती आपल्याला नित्य प्रसन्न राहते या 38व्या अध्यायाचं पठण केल्याने. त्याचप्रमाणे अध्याय 39वा. आपल्याला आपल्या सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग आपल्याला मिळत असतो. अध्याय 40वा. आपल्याला जर शारीरिक काही व्याधी असेल, कुष्ठरोग नाहीसा होऊन आपल्या शरीर निरोगी बनते. अध्याय 41. सद्गुरूची प्राप्ती होऊन आपल्याला योग्य मार्ग मिळत असतो. अध्याय 42. विद्या व फळाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. आपण जे कार्य करतो त्या कार्यामध्ये आपल्याला योग्य असे यश मिळते. त्याचप्रमाणे अध्याय 43व्याचे जर पठण आपण केले तर आपल्यातील गर्व, क्रोध नाहीसा होऊन आपल्याला काय होते तर धनधान्य आणि ऐश्वर्याची प्राप्ती होत असते. अध्याय 44. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग आपल्याला लाभला जातो. अध्याय 45. आपल्याला आपल्या गुरुविषयी एकनिष्ठ राहण्याची जी बुद्धी आहे ती या अध्यायाच्या पठणाने मिळते आणि आपली बुद्धी काय होते, कुशाग्र होते. अध्याय 46. आपल्या मनामध्ये ज्या चिंता असतात त्याची स्थिरता आणि ज्ञानाची प्राप्ती आपल्याला या अध्यायाच्या पठणाने लाभत असते. अध्याय 47. आपल्याला जो पश्चाताप होतो त्याचा दोष नाहीसा होतो आणि समतत्व बुद्धी आपल्याला काय होते तर प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे या गुरुचरित्रातील जे अध्याय आहे या प्रत्येक अध्यायाचं काही ना काही एक वैशिष्ट्य आपल्याला बघायला मिळतं.
त्याचप्रमाणे अध्याय 48, गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होऊन आपल्यावर जे विघ्न आहे ते काय होते तर टळले जाते. अध्याय 49, तीर्थक्षेत्र जे आहे त्याबद्दल आपला आदर वाढतो आणि आपल्या सर्व पापाचे काय होते तर क्षमन होत असते. अध्याय 50, ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन आपल्याला शरीर यष्टी जे आहे, शरीर सुख जे आहे त्याचा आपल्याला लाभ होतो. त्याचप्रमाणे अध्याय 51, सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती आपल्याला मिळवून देण्याचे काम या अध्यायाच्या पठणाने होत असते. अध्याय 52, आपली जी श्रद्धा आहे भगवंतावर सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण जी भगवंताची सेवा करतो त्यावर त्या सेवेविषयी आपल्याला दृढ निश्चय पाहिजे, विश्वास पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे. तर आपली जी भगवंताविषयी आपल्या गुरुविषयी जी श्रद्धा आहे तर त्या श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ जे आहे ते आपल्याला या 52वे अध्याय वाचल्याने मिळत असते. तर या गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुतीची खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर तुम्हाला पारायण शक्य नसेल तर कोणत्याही एका अध्यायाचं तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या एका अध्यायाचं नित्यपठण आपण करू शकतो. नित्यपठण म्हणजे रोज एक अध्याय आपण वाचू शकतो. या रोज एक अध्याय वाचण्याला कुठलेही नियम नाहीत. फक्त आपण आपली जी सुचिरभूतता आहे ती पाळायची आहे. कुठलाही नियम रोज एक अध्याय वाचण्याला नाही. म्हणून तुम्हाला ज्या अडचणी आहे त्याप्रमाणे तुम्ही कोणताही जो तुम्हाला अध्याय वाचायचा, मी जी माहिती सांगितली त्याप्रमाणे तुम्हाला समजेल की तुम्हाला कोणता अध्याय वाचायचा आहे, तो अध्याय तुम्ही दररोज पठण करू शकता. भक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछी म्हणी अर्थ, त्वरित होई साध्यांत गुरुचरित्र ऐकता. या गुरुचरित्राच्या पठणाने चिंतनाने खूप सारे आपले जे दोष आहेत ते काय होतात तर दूर होतात आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. तर आजचा व्हिडिओ थोडासा लॉंग झाला कारण गुरुचरित्राविषयी माहिती मी आपणास सांगितली आहे. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.